बघ पान किती टवटवीत आहे.
अजून एक महत्त्वाची गोष्ट, हे मुरवायचं असेल लवकर तर दोन चमचे लिंबाचा रस याच्यामध्ये टाकायचा.
आणि ती लोणचं खायला वापराय काढलं आधी अंबाबाईला निवद दाखवाय, देवीला ठेवायचं नेऊन एक आंबा, मारुतीला एक आंबा, सगळ्या देवाली दाखवायचा आणि मग खायला चालू करायचं.
अरे बाप, हा हा, म्हणजे अगोदर. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मागच्या काही दिवसांपूर्वी मी जेवताना म्हणजे गाजराचं लोणचं दाखवलं होतं, जे आईने बनवलेलं आहे म्हणून तुम्हाला सांगितलं. तर खूप साऱ्या कमेंट त्या अनुषंगाने होत्या की आम्हाला दाखव कशा पद्धतीने गाजराचं लोणचं बनवायचं. तर आज मी तुम्हाला अगदी इन्स्टंट गाजराचं लोणचं कसं बनवायचं हे सांगणार आहे, आईच्या मदतीनेच ऑब्व्हियसली. इथं पॅन गरम करायला ठेवलाय, तर गरम झालाय आता, तर गॅस ऑफ करून घेते आणि याच्यामध्ये आता मी जिरं टाकते, थोडीशी मोहरी, आणि हे आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. तर या इथं जिरं आणि मोहरी छान गरम झाली आहे, तर हे आपण काढून घेऊ.
ही गरम केलेलं ते ह्याच्यात आणि कुटून घेते.
त्याच्यासाठी इथं गाजरं घेतली आहेत आपण, पाहू शकता, आणि ही स्वच्छ धुवून घेतली आहेत, पुसून घेतली आहेत, त्याला थोडं पण पाणी नाही राहिलं पाहिजे, नाहीतर लोणचं खराब होतं.
नाही, हा.
आणि जास्त दिवस हे काय आपल्याला स्टोअर करायचं नाही, पंधरा दिवस फार फार तर थोडंसंच बनवायचं आणि पंधरा दिवसात वापरून टाकायचं, म्हणजे खराब पण होत नाही. आईशी गप्पा मारत मारत इथं जिरी मोहरी ती कुटते तोपर्यंत मी गाजरं चिरून घेते. म्हणजे आपल्याला ज्या पद्धतीने हवंय लोणचं, अगदी छोटे छोटे क्यूब पण तुम्ही याचे करू शकता किंवा अशा लांबड्या फोडीसुद्धा तुम्ही त्याच्या करून घेऊ शकता. काही जणांना गोल आवडत असेल तर गोल चकत्या पण तुम्ही काढू शकता किंवा अगदीच मध्यम आकाराच्या तुमच्या आवडीनुसार. शेवटी आपल्याला ते खायचं आहे आणि हे जास्त काही दिवस वापरत नाही आपण, पंधरा दिवसासाठीच हे बनवतोय, त्यामुळे मग थोड्याशा जाडसर जरी फोडी झाल्या तरी छान मुरतं ते. आणि इथं दिसत असेल तर काही फोडी मी मोठ्या केल्यात, काही छोट्या केलेल्या आहेत, ज्याला जसं आवडतं त्यानुसार त्यातनं घेताना बरणीतनं प्रत्येकजण आपल्या आपल्या चॉईसने निवडून पण घेतं, असं काही नाही. सो इथं आता मी हे कट करून घेते. व्लॉगच्या सुरुवातीला जसं मी उल्लेख केला की खूप साऱ्या जणी विचारत होत्या की कशा पद्धतीने आई हे गाजराचं लोणचं बनवते ते आमच्यासोबत पण शेअर कर, आणि हे बाराही महिने आपण बनवू शकतो.
हे आता गाजराचे तुकडे केलेले मी ह्या बाउलमध्ये भरून घेते.
चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि ते मीठ लावताना अगदी छान त्याला चोळलं गेलं पाहिजे अशा पद्धतीने ते लावायचं. इथं दिसत असेल आई हे छानपैकी असं मिक्स करून घेत.
तिखट आपल्या आपल्या याच्यानुसार टाकायचं.
हं चवीपुरतं तिखट.
लाल तिखट टाकल्यानंतर याच्यामध्ये हळद टाकते साधारण छोटा एक चमचा. हे सगळं पुन्हा एकदा आपल्याला छानपैकी त्याला लावून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे.
हे आता मिश्रण झालं चांगलं सगळ्या पुडीली, मीठ, हळद, तिखट.
जर तुम्हाला आवडत असेल तर या स्टेजला सुद्धा तुम्ही हे खायला घेऊ शकता, अगदी भारीच लागतं. पण आणखी काही स्टेप आहे.
याच्यावर झाकून ठेवते आता थोड्या वेळ.
हे लोणचं आणि याच्यामध्ये अजून प्रोसिजर आहे, हे रेडी झालेलं नाही, हे आता झाकून ठेवायचं आहे. आणि त्यानंतर जी आपली कच्ची मोहरी असते ना ती आई कुटून घेईल, तोपर्यंत मी तेल गरम करून घेते, कारण की आपल्याला तेल पण लागणार आहे आणि ते छान गरम करून पुन्हा थंड करायचं आहे. तर मी तिकडे किचनमध्ये जाते, तोपर्यंत आई मोहरी कुटून घेईल. हे रेस्ट करू देऊ थोडा वेळ, झाकून ठेवू. तेल गरम करून घेते मी. आणि साधारण तुमच्याकडे गाजरं जर पाव किलो असतील तर त्याला पाऊण कप अशा प्रमाणे आपल्याला तेल लागतं. आणि त्यातल्या त्यात जर मोहरीचं तेल असेल तर अतिउत्तम, माझ्याकडे नाही आहे, मी रेग्युलरचं आपलं भाजीचं तेल यूज करते. ते गरम होतंय छान, आपल्याला ते उकळवून घेऊन मग थंड करायचं आहे, तोपर्यंत वेळ लागणार आहे.
ही मोहरी धुवून निवडू आधी निवडली होती तरी धुतली, वाळविली आणि आता ती भत्तीत टाकून काढते जरा.
याची आपल्याला मोहरीची डाळ बनवायची आहे. एका मोहरीचे दोन भाग व्हावेत ह्या हिशोबाने आपल्याला ही घरच्या घरी कुटून घ्यायची आहे. इथं आपलं तेल गरम झालेलं आहे, आता गॅस ऑफ करते. काय सांगशील तुझ्या आठवणी लोणच्याविषयीच्या, खास करून आंब्याच्या दिवसामध्ये तर म्हणजे कैऱ्या आल्या की आंबे फोडायचे आणि आपल्यात किती लोणचं गाई गाडगे आणि गाडग्यांमध्ये असायचे.
लय एवढ्या गाडगे तेवढी घागर, आणि ती आंब फोडाय गडी माणसं मिळायची नाही तर मी स्वतः फोडायची आंबे. <laughs> आंबे फोडायची.
आणि विळ्या आंबे फोडायच्या वेळा वेगळ्याच.
होय होय, ती विळ्या वेगळ्या, तसली विळी घेतलेली आहे म्या घरी.
आणि
<laughs> आंब फोडायचं, त्यातल्या कोया काढायच्या, ती ब पाण्यात टाकायच्या फोडी, पुन्हा स्व काढायच्या वरी चाळणीत शोधायच्या, पुन्हा कपड्यावर टाकायच्या, ती पुसून कोरड्या होऊस तर त्या पुसून घ्यायच्या सगळ्या.
ती पुसून घ्यायच्या कोरड्या.
कोरड्या झाल्या मग टोपलेत अगर परातीत मोठ्या वाटायच्या ती कैरीच्या फोडी.
हम्म. हम्म.
तसंच हे गाजराचं सुद्धा आहे की धुतली की कोरडी केलीच पाहिजे, प्रॉपर कोरडी केल्याशिवाय ती कापू नका. आणि जर कापली तर तुमचं लोणचं खराब होणार, जरा तरी बुरशी येणार, काय तर होणार, म्हणून त्याची काळजी घ्यायची.
हम्म. हम्म. पाण्याचा अंश नाही राहिला पाहिजे.
पाणी कसलंच राहिलं नाही पाहिजे त्या गाजराला.
आणि ज्या भरणीत आपण भरतोय ती पण.
हो, ती बरणी सुद्धा कोरडी पाहिजे, हे गाजरं कोरडी केली पाहिजे, मगच त्याच्या फोडी करायच्या.
हम्म.
आणि त्याची काळजी घेतल्यावर व्यवस्थित होतंय लोणचं.
बरोबर.
आणि ही गाजराचं लोणचं का तेवढा लय कष्ट नाही याला. आंब्याच्या लोणच्याला लय कष्ट.
आंब्याच्याला जास्त. हे इन्स्टंट आहे, म्हणजे झटपट बनतंय आणि पटकन संपतंय पण.
ही उगा हा संपत आहे बी, कराय बी चट चटदिनी येत.
आणि कोणत्याही सीझन मध्ये, असं काही नाही की फक्त आंब्याच्याच.
होय. कवा या आंब्याच्याच आहे काय नाही, कवा बी होतय.
हम्म. आणि कसं गाजरा म्हणजे जास्त मार्गशीर्ष महिन्यात वगैरे किती स्वस्त असतात, त्या पिरियडमध्ये वगैरे बनवू शकतो.
ती खरं आहे. होय होय होय. लय तवा किती बी असते ती गाजर.
आपलं गाजराचं लोणचं जरा वेळ मुरायला ठेवलंय, तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते की हे अशा पद्धतीने जी माझ्याकडे छान छान असे छोटे प्लांट्स आहेत ना, इंडोअर किंवा आउटडोअर, तर त्याचं मी कशा पद्धतीने रोपं बनवते. तर दिसत असेल तुम्हाला या इथं मुळ्या सुटलेल्या आहेत ह्या छोट्याशा प्लांटला. याचं नाव मला माहिती नाही एक्झॅक्ट काय आहे ते, तुम्हाला माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर ज्याला मुळी सुटली आहे तिथून मी ते कट केलं आहे आणि हे जे मुळी सुटलेला भाग आहे तो आपल्याला पाण्यामध्ये अशा पद्धतीने ठेवायचा आहे. इथं मी साधी आपली बिसलरी बॉटल असते ना, किंवा आपलं मँगो स्लाइसची बॉटल, अशा खूप साऱ्या प्लास्टिकच्या बॉटल्स आपल्याकडे असतात, तर त्याच्यामध्ये आपण ही अशी रोपं बनवू शकतो. आणि नंतर त्याला छान मुळ्या सुटल्या की मग मातीत आपल्याला ते लावायला अगदीच सोपं जातं. तर हे मी जवळपास आता दोन आठवडे झालं या बॉटलमध्ये ठेवलं, तर त्याच्या मुळ्या तुम्हाला दिसत असतील, बॉटल पूर्ण ट्रान्सपरंट आहे. ही एक बॉटल याचं झाकण हरवलेलं, तर ती अशीच वेस्ट जाऊ नये म्हणून मग मी त्याच्यातसुद्धा एक छोटंसं मनी प्लांटचं रोप बनवलं आहे. आता याला पण मुळ्या सुटलेल्या आहेत, दिसत असेल, पाहू शकताय. आणि याला मातीत लावण्यासाठी आणखी थोडा वेळ लागेल, कारण याला आणखी थोडीशी पालवी फुटू देत आणि छान जोमाने ते पाण्यामध्ये यायला लागलं की मग आपण मातीमध्ये त्याला छानपैकी लावू शकतो. आणि खूप सुंदर पद्धतीने इथं हे हे मदर मनी प्लांट आहे, याच्यापासून मी ही रोपं बनवलेली आहेत. आणि जी दुसरी पण रोपं काही आहेत तर कोणतंही असेल तर जसं की पुदिना वगैरे, ते सुद्धा आपण पाण्यात जर लावलं ना, मातीच्या तुलनेमध्ये ते पाण्यामध्ये खूप लवकर ग्रो होतं आणि नंतर मग ते मातीत खूप चांगलं रुजतं. ते तेल मी गरम करून थंड करून घेतलंय आणि आता या इथं दिसत असेल तुम्हाला, आता ते छानपैकी मुरलंय.
होय.
कारण हळद लावून जेव्हा आपण ते ठेवतो ना, हळद आणि मीठ, तर सगळ्यात पहिलं तर पहिली स्टेप आई सांगते की मीठ अगोदर लावून घ्यायचं आणि मीठ लावल्यानंतर त्याला पाणी सुटतं आणि परत आपण ज्या काही गोष्टी त्याच्यावरती लावणार आहोत ते ते ॲब्झॉर्ब करून घेतं.
हळद मीठ. हम्म. हम्म. हो. हं. हं.
त्यामुळे मग मीठ लावून ते थोडा वेळ आईने जसं छान हे करून घेतलं तसं आपल्याला ते करायचं होतं.
मुराया ठेवलेला.
सो आता ती प्रोसिजर पण झाली आहे, तर आता पुढचे स्टेप आईकडनंच बघू आणि बॅक कॅमेऱ्याने मी दाखवते कशा पद्धतीने आता पुढे काय करायचं ते. मग आता मुरला असेल का बघू.
हो.
हे बघ, दिसायला तर खूपच छान दिसायला.
बघा. कलर तर कसला दाखवायला ह्याच्यात.
ही भाजलेले जिरं आणि मोहरी.
हम्म. होय.
हां, ही आता ह्याच्यात टाकून घेते.
म्हणजे गॅस ऑफ करायला सांगितलं होतं आईने मला की म्हणजे
हां, बंद गॅस करून ते गरम कढईवर भाजले.
हम्म म्हणजे करपू नये म्हणून.
हां
आणि या स्टेजला आई सांगत होती, आता माझ्याकडे ते नाहीये मेथ्या, ती मला म्हणली होती की मेथ्या सुद्धा हलक्याशा भाजून घ्यायच्या आणि त्या कुटून त्या इथं टाकायच्या, पण माझ्याकडे नाहीये.
हां हां ही बी मिस
तुमच्याकडे असल्या तर तुम्ही जिरं, त्यानंतर मोहरी आणि मेथ्या थोडंसं भाजून घेऊन त्या कुटून याच्यामध्ये टाकू शकता, है नाही?
टाका. हो.
आणि हे छान मिक्स करून घेतलंय आता आईने.
आता ही लसणाच्या चार पाच पाकळ्या ह्याच्यात अशाच टाकणार आहे मी. ही मोहरीची डाळ आहे, ही विकत नाही आणाय झा झालं जाणं तुम्हाला, घरी मोहऱ्या घ्या आणि कुटा आणि ती टाका ह्याला, कच्च्या मोहरीची.
कच्च्या मोहरीची भाजून नाही घेतलेलं हे.
हां, ही कच्ची आहे, वेगळाच वास येते बघ प्रत्येक वस्तू टाकली की. आता ही तेल गरम करून थंड केले, तर ह्याच्यामध्ये अजून एक टाकायचं काय, लवंगा चार तरी, मिरे चार तरी टाकायची आणि ती थंड तेल करायचं आणि मग याच्यात वतायचं, त्याने वेगळीच टेस्ट येते.
म्हणजे तेल जेव्हा आपण गरम करून घेतो, उकळवतो, त्यावेळेसच त्याच्यामध्ये
हं, तवा टाकायचं. आणि ही आता आमच्याकडे नाही त्या म्हणून आम्ही टाकल्या नाही, पण तुम्ही जरूर टाका आणि त्यानं टेस्टी होतंय, चव येते वेगळीच.
त्याच्याने खूप टेस्टी होतं. आता आमच्यात ना म्हणजे सध्या काही सामान संपले आणि किराणा भरायचा, तर आई म्हणली जे आहे त्यापासनं पण छान होतंय, आपण सांगू ज्या गोष्टी नाहीत तर त्यांना टाकायला सांगूया म्हणून.
<laughs> हं हं.
त्यामुळं मग आता याच्यामध्ये गरम करून थंड केलेलं तेल आहे.
आता ही तेल वतते ह्याच्यात. हं.
पाहू शकताय किती टेम्पटिंग दिसतंय आणि तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग याच्यात तिखट, मीठ किंवा गाजराचं प्रमाण वाढवू शकता, पण खूप चवदार लागतं. आता आपलं हे जे लोणचं आहे ते रेडी झालंय, पाहू शकताय किती भारी दिसतंय. आणि खरं सांगू ना, याच्यामध्ये एक गोष्ट म्हणजे आम्ही घरगुती घरच्या घरी कुटलेली मोहरी आहे ना त्याची डाळ टाकली आहे, त्यामुळे मग ते थोडंसं काळपट वाटू शकतं, पण टेस्ट वाईज ते बेस्टच होतंय. आणि काही जणांना ज्यांना गोड आवडतंय तर या स्टेजला त्यांनी थोडंसं याच्यामध्ये ना गूळ टाकला किंवा साखर टाकली तरी चालेल, पण आमच्यात गोड एवढं जास्त कुणी खात नाही. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, हे मुरवायचं असेल लवकर तर दोन चमचे लिंबाचा रस याच्यामध्ये टाकायचा, पण आम्हाला एवढी काही घाई नाही आहे, त्यामुळे आम्ही लिंबू स्किप केला आहे, कारण की पंधरा दिवस हे बिंदास जातं. त्यामुळे आता हे भरणीत भरून ठेवू आपण आणि दाखवते मी तुम्हाला. शक्यतो काचेची भरणी असावी, त्याच्यामध्ये भरल्यास ते जास्त छान राहतं. तर आता माझ्याकडे काचेची भरणी नाही आहे, पण तुम्ही जर असेल तर त्यातच स्टोअर करा.
आता ह्या भरणीमध्ये भरून घ्या ते लोणचं.
आणि मेन गोष्ट म्हणजे ना, आमच्या घरी तिकडे गावाकडे तुम्ही म्हणाल की जुन्या आठवणी तू खूप जास्त रमतेस, तर त्याचं कारणही तसंच आहे.
हं.
माझं बालपण खूप छान छान आठवणींनी भरलेलं आहे, त्यामुळे मला पुन्हा पुन्हा ते आठवत आहे.
<laughs>
म्हणजे ना अक्काकडे तर एक बरणी होती जी अगदी गुडघ्या इतकी उंच आणि चिनी मातीची, आणि त्यामध्ये ना ते इतकं छान लोणचं मुरत जायचं मुरत जायचं.
होय, चिनी मातीची होय. <laughs> आणि
मुरंबा असू देत किंवा लोणचं असू देत, ते जास्तीत जास्त आणखी चवदार व्हायला ते मुरायला पाहिजे.
हं.
आणि त्यातल्या त्यात ते चिनी मातीच्या ह्याच्यामध्ये बरणीमध्ये जेव्हा आपण साठवतो, स्टोअर करतो, त्याची बातच काही और आहे की नाही.
<laughs> हा, सगळं बदललंय.
आता सगळं बदललंय. आणि चिनी मातीचे पण आता आले छोटे छोटे, पण आपल्याला कसं स्वतःचं घर असलं ना की बरं पडतं.
हा, हा. ती उचला उचलीच लय अवघड होते ग.
आता हे कसं होतं, शिफ्टिंग मध्ये फुटतात बरण्या, त्यामुळे मला ते पण
हं. बघ फुटत्यात. काचाच्या असू चिनी मातीच्या असू फुटत्यात.
हम्म लय जपावं लागतं.
आम आमच्या तरी काळात घागरी होत्या एवढा मोठ्या मोठ्या, आणि आंबा काच ती फोडी बारीक बारीक नाही करायच्या, ती म- एवढा आंब्याचे चार फोडी करायच्या आणि त्याच्यात ती सगळं मटेरियल कालविलेलं ती भरायचं, शेंगदाणं नाही तर कारळ आणि हळद मीठ मोहरी सोलून लसूण इतका पसा पसा, हो कुड्या कुड्या होय.
हम्म हम्म चिरून. हा. अरे बापरे. हा हा. सवता लसूण न चेचता.
आणि ती मिसळायचं आणि ती प- असं कुंभ कुंभ भरायचं त्या आंब्यात, आणि उचलायचा आंबा आणि असाच बुडाला गाडी घागरीत, उचलायचा आंबा आणि असाच बुडाला घागरीत.
<laughs> हा हा. आता सारख्या फोडी पण नाही,
आता ती तेवढी फोड माणसाली खाऊ वाटत होती, सरत होती सहज, इतकी चव होती घागरीत, खापराच्या घागरीत म्हणून चव होती.
एवढी चव चव पण असायची. <laughs> आपण आपल्या स्वतःच्या घरी राहायला गेलो ना, आपण एकदा ट्राय करू घागरीत.
बरं बरं बरं.
म्हणजे खरं कसं होतंय ते मला, आम्ही तर टेस्ट त्याची नाही बघितली, आम्ही चिनी मातीच्या ह्याच्यातली बघितली.
होय, लय टेस्ट आहे, लय टेस्ट आहे त्याला.
म्हणजे तू अक्का करत होता, तुमच्या लहानपणीचं मला नाही माहिती,
हो होय, माझ्या लहानपणापासून मी बघते.
तर ती एकदा तरी आपण ट्राय करू.
हो, आणि ती लोणचं खायला वापराय काढलं, आधी अंबाबाईला निवद दाखवाय, ती देवीला ठेवायचं नेऊन एक आंबा, मारुतीला एक आंबा, सगळ्या देवाली दाखवायचा आणि मग खायला चालू करायचं.
अरे बाप. हा हा. म्हणजे अगोदर अगोदर देवाला लोणचं अर्पण करायचं आणि मग आपण.
हं, होय, आणि मग आपण खाय खायला चालू करायचं, तर कधीच नासत नव्हतं.
अरे बाप.
मग ती देव त्याच्यात काय घालीत होता का ती मटेरियल बरोबर पडत होतं देवालाच ठेव.
बरोबर. <laughs> नाही, श्रद्धा तर महत्वाची आहेच की ग.
<laughs> आत श्रद्धा लय भारी होती.
श्रद्धेशिवाय काय आहे?
गावातलं घरोघरचं बरं का, त्या गुरुवाला लोणचं घालायची गरज पडायची नाही.
हम्म. ते सगळे आंबे कलेक्ट करायचे.
होय होय.
<laughs> किती गोड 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 आठवणी आहेत ह्या सगळ्या.
होय, लय आठवणी छान.
आता हे भरून घेऊ.
तुम्ही कधी बनवले का गाजराचं लोणचं ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि बनवत असाल तर कुठल्या पद्धतीने बनवतात ते सुद्धा मला जाणून घ्यायला आवडेल, जेणेकरून नेक्स्ट टाईम जेव्हा मी बनवेन तेव्हा त्या पद्धतीने मी नक्कीच करण्याचा प्रयत्न करेन जसं तुम्ही सांगाल. आणि लांबजण्यात बनवण्याची आईंची पद्धत सांगते मी. आई जस्ट मीठ लावतात त्याला, हळद लावतात आणि आहे असं तिखट थोडंफार टाकून ते वापरायला घेतात. तर इथं आता ही तेलाची धार वरून सोडायची आहे. हे बघा, हे असं दिसतं आपलं लोणचं, किती छान दिसायला लागलं.
हं. मस्त.
आता हे झाकून असं गाजराचं लोणचं रेडी झालेलं आहे आणि पंधरा दिवस आपण हे बिंदासपणे खाऊ शकतो.
हो.
फ्रीजमध्ये ठेवून खाल्लं तर जास्त बरं राहील, कारण की खराब अजिबात होत नाही. आणि जास्त दिवस स्टोअर करायचं असेल तर मला तेवढं तरी माहिती नाही आहे, पण पंधरा दिवसाचं मला माहिती आहे.
हं.
आणि आई पण मला म्हटली की याला सुद्धा काही होत नाही, पण तरी पण त्या त्यावेळी बनवून खाल्लेलं बरं, कारण गाजरं नेहमीच अवेलेबल.
आणि ती फ्रीजमध्येच ठेवायची पण, म्हणजे खराब होत नाही.
हां हां तर अशा पद्धतीचं आमचं लोणचं रेडी झालंय आणि तुम्ही सुद्धा हे करून बघा. आणि आईला खास मी आग्रह केला की आई खूप कमेंट आहेत की आईच्या हातचं दाखवा, आईच्या हातचं लोणचं दाखवा. मग मग म्हटली चालतंय, मी बनवून दाखवते, काय प्रॉब्लेम नाही, तुला शिकवते आणि मग त्यांना शिकवायला काय प्रॉब्लेम आहे, त्या पण माझ्या मुलीच आहेत ना असं.
त्या बी मुलीच आहे, त्यांनी बी मुलगीच आहे.
<laughs> तर ते म्हणले की मी सांगते, काय प्रॉब्लेम नाही, फक्त जास्त क्वांटिटीमध्ये आम्ही करत नाही याचं कारण घरात माणसं खूप थोडी आहेत. बऱ्याच जणींचं असतं की एवढं एवढंसच केलं तेवढंच केलं, तर त्याच्या मागचं कारण हे आहे की घरात माणसं थोडी आहेत.
सरलं बी पाहिजे की हो. आणि ही टिकणारी वस्तू नाही लय दिवस.
आणि कसं माहिती का, चकल्या होऊ देत, पापड होऊ देत, ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा करायला खाणारी माणसं जास्त असतील तर करायला पण जास्त क्वांटिटीत काही इश्यू येत नाही.
हं. हं. पण ती सरत नाही म्हणून थोडं करायचं आणि ती संपल्यावर काय करणं होईना.
<laughs> क्वांटिटीमध्ये जास्त केलं आणि सगळ्यांनी ते भरपूर खाल्लं आणि घरात माणसं भरपूर असली तर खूप जास्त प्रमाण लागतं.
<laughs> होय.
आता काही जणींच्यात खूप जास्त मेंबर असतील तर त्यांच्यासाठी ते प्रमाण थोडंच असेल, पण आम्हाला ते इनफ होतं असं आहे. पण आम्ही पापड वगैरे पण आता करणार आहोत, तर त्यासाठीचं पण पुढे तुम्हाला या अपकमिंग ब्लॉगमध्ये पाहायला मिळेलच. तर चला आता आमचं लोणचं झालंय, तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आईची मेथड आवडली का ते पण सांगा. आई सगळे जुगाड करते, जास्त काही म्हणजे दुकानला पळायची गरज नाही लावत, अगदी घरातल्या घरातल्या वस्तूसोबत जे आहे तसं असं असतं.
हा, हाय तसं <laughs> ऍडजस्ट करायचं जसं असेल तसं.
आणि तरीही ते रुचकर होतं हे विशेष, कारण ते मन लावून केलेलं असतं.
<laughs>
आणि कुठलीही गोष्ट असेल बघा, ते एक गुलाबजाम पिक्चर आहे त्याच्यामधला डायलॉग आहे की कुठल्याही पदार्थाला आपल्यातलं काहीतरी दिल्याशिवाय तो पदार्थ कधीच रुचकर बनत नाही.
होय. हा. चांगला होत नाही.
त्यामुळे मग आपण त्यात जीव ओतून केलं तर साधीही गोष्ट, साधी मिरची ठेचा भाकरी असू दे ती सुद्धा चवदारच लागते.
चांगलीच होती. <laughs> होय.
A few
आता श्रीला क्लासवरून आणायचा टाइम झालाय, मी त्याला घेऊन येते पटकन. आता निघालोय आम्ही घरी जाण्यासाठी. इकडे बघा तुमच्या लाड कसली. हाय कर ना सगळ्यांना.
हाय.
कसा होता आजचा क्लास?
छान होता.
छान. आणि बॅग माने घेतलीये कारण की आज माझा टर्न आहे, आम्ही टर्न लावलं ना श्री.
हम्म. हम्म. आता तिथं गेलं की हो.
कुठंपर्यंत को तू घेणार का? कसे टर्न लावलेत आपण सांग ना.
तिथं गेलं की हम्म,
कुठं तिथं म्हणजे?
तिकडे झाड आहे ना सेकंड फर्स्ट नंबरच.
मँगो, मँगो ट्री.
हा. तिथं हा तिथं गेलास आहे ना मला द्यायची असं म्हणजे उद्या माझी अस आणि त्याच्यानंतर माझी असं आहे.
हा, आज टर्न वाईज आमच्या भांडणं असतात बॅग घेण्यासाठी.
टर्न वाईज.
मी घेणार तू घेणार. मी म्हणते ओझं होतंय नको तू घेऊ, तो म्हणतो नाही मला पाहिजे. मग आम्ही टर्न लावलेत. आलं का झाड?
हम्म.
एक बाईट खाऊन बघ, एक
हम्म, छानच येते.
बघ तर अगोदर.
हम्म.
छान आहे खरंच?
हम्म.
आवडला?
खूप.
काय आहे माहिती का ते?
हम्म.
इकडे बघ तर, गाजराचं लोणचं आजीनं बनवलंय. भजी तर आपण नेहमीच बनवतो, पण आज जी भजी बनवलेली आहे ती आहे उडदाची डाळ सकाळी भिजत घातलेली, ती मिक्सरमधून काढली आणि त्याच्यामध्ये मग सगळे छान छान इन्ग्रेडियंट्स जे आपण भजीसाठी वापरतो ते टाकलेत आणि त्यानंतर मग मस्तपैकी इथं फ्राय करून घेते. पाहू शकताय अतिशय अप्रतिम लागतात. मुगाच्या डाळीचे मी मागच्या वेळी केले होते, यावेळी म्हटलं आपण उडदाच्या डाळीचे बनवून पाहू. आणि थोडेसे ते पीठ जे आहे ते कोर्स ठेवायचं, म्हणजे जास्तच असं एकदम मऊ नाही करायचं, त्यामुळे कुरकुरीत लागतात भजी, मस्त होतात. या इथं मी काढून घेते, पाहू शकता. आता बाकीचे सगळे पण बनवू. कधीतरी काहीतरी चमचमीत खायची इच्छा झाली की असं काहीतरी थोडंफार आम्ही वेगळं वेगळं बनवत असतो आणि याच्यासोबत सॉस किंवा पुदिन्याची चटणी पण भारी लागते. चला आता रेग्युलरचं जेवण प्लस भजी जेवण करून घेऊ. तर कसा वाटला आजचा ब्लॉग तुम्हाला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. मला I hope आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.